नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज या वर्षीचा शेवटचा रविवार आणि एक फार वेगळा असा विषय तुमच्यासमोर मी ठेवतो आहे. एकतीस डिसेंबरला सगळीकडे जल्लोष असतो आणि ज्या म्हणजे काय आक्रस्ताळे पद्धतीनं म्हणा किंवा पाश्चात्य सुरुवातीमध्ये हा दिवस साजरा केला जातो आणि नेमकं त्याच दरम्यान म्हणजे दरवर्षी डिसेंबरचा शेवटचा रविवार परभणी जिल्ह्यातलं सेलूसारखं गाव विशुद्ध शास्त्रीय संगीताचा उत्सव साजरा करतं. ही एक फार वेगळी गोष्ट. म्हणून मला त्या लोकसहभागातून, लोकवर्गणीतून जी चळवळ सुरू झालेली आहे मराठवाड्यामध्ये त्याच्यावर आवर्जून ही माहिती तुम्हाला द्यावीशी वाटली. आज नवीन वर्षाचं स्वागत करण्याच्यासाठी हा एक वेगळा उपक्रम, त्याची माहिती तुमच्यासमोर मी ठेवतो आहे. सहा वर्षापूर्वी म्हणजे कोरोनाच्या आधीची गोष्ट आहे. शास्त्रीय संगीताचे उपक्रम काय आणि कशा पद्धतीनं घ्यावेत हे मराठवाड्यामध्ये वेगवेगळे लोक वेगवेगळ्या पद्धतीनं कित्येक दिवसांपासून तर कार्यरत आहेच, पण ते कमी जास्त होतात, त्याला खंड पडतो. जो कोणी प्रायोजक असेल किंवा ज्यांनी कोणी मदत केली त्याचा जर हात आखडता झाला तर पुढं काय करायचं अशी शंका येते. आणि ह्या सगळ्यावरती मार्ग काढत असताना आम्हाला असं लक्षात आलं की आपण जर हे सगळं, जशी गावची जत्रा असते, गावचा भंडारा असतो, उत्सव असतो, एखादी तिथलं ग्रामदैवत असतं आणि तिची ठरलेली तिथी असते, त्यावेळेस सगळे सगळे लोक गावातले त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं योगदान देतात आणि त्याच्यामधून दरवर्षीचा तो ठरलेला उत्सव होतो. भंडारा म्हणजे सगळ्यांचं सामूहिक जेवण होतं, त्या ठिकाणी महाप्रसादाचं वाटप होतं आणि एक उत्साहाचं वातावरण गावामध्ये दरवर्षी राखलं जातं. त्याच्यामध्ये काही कोणा एकाचं नाव नसतं, कोणी एक प्रायोजक नसतो ठरलेला, प्रत्येक जण त्याला पडेल ते काम करत असतो. आमच्या असं लक्षात आलं की ज्या शेतकरी चळवळीमध्ये मी काम करत होतो त्यानेही ह्याच पद्धतीने हेच मॉडेल, हेच प्रारूप समोर मांडलेलं होतं. ती काही रजिस्टर नोंदणीकृत संस्था नव्हती किंवा त्याचे कोणी पैसे देऊन त्याचं सभासद व्हावा असंही नाही. जो खिशामध्ये हात घालेल तो खजिनदार आणि पाठीवरती काठी खाईल तो कार्यकर्ता, इतकी सरळ साधी व्याख्या शरद जोशींनी शेतकरी चळवळीची केलेली होती. मला असं वाटलं की सांस्कृतिक चळवळीमध्ये पण आपल्याला हे असं लागू करता येऊ शकेल. दोन हजार अठराला मी पहिल्यांदा सेलूमध्ये तिथले संगीतज्ञ संगीतरत्न हरिभाऊ चाठाणकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ संगीत महोत्सव घेण्याची संकल्पना मांडली. त्यांचे कुटुंबीय, त्यांचे नातेवाईक, त्यांचे चाहते, सेलूचे रसिक, परभणी परिसरातले रसिक या सगळ्यांनी ती उचलून धरली आणि गेली सहा वर्ष, कोरोनाचा एक वर्षाचा अपवाद वगळता, हा महोत्सव अतिशय उत्साहानं साजरा होतो आहे.
त्याच वेळेस म्हणजे दोन हजार अठराचीच गोष्ट आहे, अंबडला जो संगीत महोत्सव त्याची तेव्हाची तर चौऱ्याण्णव पंच्याण्णव वर्ष चालू होता, आता त्याची नुकतीच शताब्दी झाली. त्याही महोत्सवामध्ये आपण जाऊन काहीतरी सहभाग देऊयात. त्यांची अडचण मध्ये काही काळ तो महोत्सव बंद पडला होता, ते सगळं दूर करण्यासाठी म्हणून आम्ही त्याही ठिकाणी ह्याच पद्धतीने लोकसहभागातून आपल्याला लोकवर्गणीतून कसं हे चालवता येऊ शकेल ते बघितलं. परभणीला उस्ताद डॉक्टर गुलाम रसूल यांच्या स्मृतिप्रित्यर्थचा एक संगीत महोत्सव याच धर्तीवरती सुरू झाला, त्याचे आता हे सहावं वर्ष येत आहे. जालन्याला संवादिनी वादक पंडित आप्पा जळगावकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ, शेंदूरवादाला त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्तानं, छत्रपती संभाजीनगरजवळ फुलंब्री हे मूळ कृष्णराव मास्टर कृष्णराव फुलंब्रीकरांचं गाव आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गेली दोन वर्ष आणि आता तिसरं वर्ष आहे, त्याही ठिकाणी नाट्यगीत आणि शास्त्रीय संगीतासाठी आम्ही उत्सव घेतो आहोत. माझ्या असं लक्षात आलं की बाकीच्या सगळ्या उत्सवांप्रमाणे जर आपण हाही उत्सव लोकवर्गणीतून, लोकसहभागातून आणि महत्त्वाचं म्हणजे ज्याला ज्या पद्धतीनं शक्य आहे त्यानं त्या पद्धतीनं मदत करावी, म्हणून ते मुद्दाम तुमच्यासमोर मी ठेवतो आहे की एखादी संस्था तिच्याकडे जागा असते, तिथल्या नूतन शिक्षण संस्थेनं आमच्या सलग तीन चार महोत्सवांसाठी जागा उपलब्ध करून दिली. आता आम्ही नगरपालिकेचं सभागृह वापरतो आहोत. जी संस्था आपल्याला जागा उपलब्ध करून देईल तिचा तो ती तिचं सहकार्य घ्यावं. स्थानिक पातळीवरती कोणी राहण्याची, जेवण्याची, खाण्याची व्यवस्था करतं, गाड्यांची व्यवस्था होते. कलाकारांना आम्ही विनंती करतो की तुमची जी प्रचंड मोठी बिदागी आहे ती मी आम्ही ती देऊ शकत नाही, आम्ही तुम्हाला या प्रमाणामध्ये बिदागी देऊ शकतो, तुमची किमान सोय करू शकतो. अशा पद्धतीनं एका अर्थाने कलाकारांचाही सहभाग त्याच्यामध्ये. स्थानिक पातळीवरती संगीत शिक्षक किंवा संगीत शिकणारे किंवा संगीत रसिक जे असतात ते त्यांच्या पद्धतीने त्यांच्याकडची वाद्य आहे, त्यांच्याकडचे विद्यार्थी आहे, या सगळ्याच्या सहभागातून हे चालू शकतं, हे उभं उभं राहू शकतं. अनावश्यक खर्चाला सगळा आम्ही फाटा दिलेला आहे. जसं एखादी गृहिणी काटकसरीनं संसार करते, म्हणजे नवऱ्याच्या मोजक्या कमाईमध्ये दोन खल्याचा संसार करणाऱ्याची जी कसब किंवा शेतकऱ्याची जी पत्नी असते ती बिचारी शेतातही काम करते, पुन्हा संध्याकाळी येऊन चुलीवरती भाकरी पण थापते आणि अशा पद्धतीनं तो आपला सगळा शेतकरी नवऱ्याचा संसार नेट्यानं पुढं ढकलते, पुढं म्हणजे मार्गी लावते. त्याच पद्धतीनं आपण हा सांगीतिक संसार सुद्धा काटकसरीनं करूयात, साधेपणानं करूयात, विविध लोकांचा सहभाग घेऊन करूयात. अजून एक महत्त्वाचा मुद्दा मला आवर्जून समोर ठेवायचा आहे आणि जे आम्हाला वारंवार निदर्शनास आलेला आहे, अगदी आत्ताच्या नुकत्याच पार पडलेल्या दत्त जयंती संगीत महोत्सव आणि आताही हा दुसरा दिवस आहे, तुमच्या समोर हा Video येतोय, त्या हरिभाऊ चाटणकर संगीत महोत्सवाचा दुसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी ज्या ताकदीनं नवीन कलाकार आणि जुने कलाकार यांनी त्याच मंचावरती अतिशय सुंदर असं त्यांच्या प्रतिभेचं दर्शन घडवलेलं आहे.
आजकालचे तरुण शास्त्रीय संगीत ऐकत नाहीत असा आरोप करणाऱ्या लोकांनी इथे येऊन बघावं की इथे समोर बसलेल्यांमध्ये संगीत शिकणारे मुलंच आहेत, तरुण आहेत इतकंच नाही तर प्रत्यक्ष सादरीकरणामध्ये सुद्धा अतिशय नवीन असे जे कलाकार आहेत त्यांची पण प्रतिभा आहे. म्हणजे आम्ही तोही त्याच्यावरती Video आधी केला होता, त्याच्यावर मी सामाजिक समाज माध्यमावरती पोस्टही टाकल्या होत्या की दत्त जयंती संगीत महोत्सवामध्ये रात्री दोन वाजता यशवंत वैष्णव सारखा अतिशय तरुण तबला वादक जेव्हा मंचावरती येतो, लोक त्याच्यासाठी थांबलेले असतात, जेव्हा की त्याच मंचावरती पंडित उल्हास कशाळकर त्याच दिवशी आधी गाऊन गेलेले असतात. विदुषी नृत्यगुरू पार्वती दत्तासारख्यांचं नृत्य झालेलं असतं, रुणू मुजुमदार सारख्या इतक्या मोठ्या बासरी वादकाचं बासरी वादन झालेलं असतं, तबला वादनातच ज्येष्ठ असलेले पंडित अरविंद आझाद यांचं तबला झालेला असतो आणि इतकं झाल्याच्या नंतर रात्री दोन वाजता यशवंत वैष्णवसाठी तरुण मुलं बसलेले असतात. हे मोठं चित्र, आश्वासक असं चित्र आहे. किंवा अभिषेक काळेसारखा तरुण अतिशय सुंदर असं सकाळच्या सत्रामध्ये गाऊन जातो आणि त्या दिवशी रात्री त्याचेच गुरु असलेले पंडित जयतीर्थ मेवंडी आपली कला सादर करतात. म्हणजे तरुण पण आहेत आणि मोठे कलाकार पण आहेत, हे एकाच मंचावरती घडून आलेलं या ठिकाणी दिसतंय. आणि हे सगळं विशुद्ध शास्त्रीय संगीतासाठी चालू आहे. ह्याच्यामध्ये फ्युजन नाही, ह्याच्यामध्ये सुगम नाही. तडजोड करायची म्हणून काहीतरी थोड्याशा बाकीच्या गोष्टी घ्या, अशी काहीही तडजोड केलेली नाही. साधन सुचिता सांगितलेले असताना आपल्याकडे विनोबा भावेंसारख्यांनी फार सुंदर पद्धतीने त्याची मांडणी केलेली आहे. महात्मा गांधी पण नेहमीच म्हणत आलेले आहे, तुम्हाला जे काही साध्य करायचे त्याच्यासाठी जी साधनं आहेत त्याची पण तुम्हाला सुचिता बाळगावी लागेल. काही करून पण शेवटी तर चांगलंच झालं ना असं म्हणून नाही जमायचं. शास्त्रीय संगीत जपलं जात नाही, ही आपली परंपरा आहे, प्रचंड आपला सुंदर असा हा वारसा आहे, अशी तक्रार करत असताना दुसरीकडे प्रत्यक्षामध्ये हे जे जतन करत आहेत तरुण कलाकार, हे जे ऐकू इच्छित आहेत तरुण रसिक, हे जे शिकू पाहत आहेत तरुण शिष्य, मग ह्या सगळ्यांकडे आपण दुर्लक्ष का करतो आहोत? ज्या ज्या ठिकाणी, मला संपूर्ण भारताचं तर काही माहिती नाही चित्र, पण Maharashtra मध्ये फार मोठ्या प्रमाणात छोट्या छोट्या गावांमध्ये सुद्धा शास्त्रीय संगीत किंवा संगीत म्हणूयात आपण एकूण गायन, वादन, नृत्य याची आवड जोपासल्या गेलेली आहे. आपल्याकडच्या शिल्पांमधून मी Maharashtra तलं उदाहरण तुम्हाला मी सांगतो, अगदी अजिंठा वेरूळ पासूनचं तुम्हाला मी उदाहरण सांगतो, दोन हजार वर्षापासूनचे तर तुमच्याकडचे पुरावे आहेत. या छत्रपती संभाजीनगरमध्ये राजतडाग लेणी म्हणून जी आहे मकबऱ्याच्या पाठीमागे, त्या ठिकाणी गायन, वादन, नृत्य करणाऱ्या सहा स्त्रिया असं शिल्प आहे, सोळाशे वर्षा चौदाशे वर्षापूर्वीचं, सहाव्या सातव्या शतकात.
म्हणजे ही परंपरा आमच्याकडे होती ह्याचे जसे पुरावे आहेत किंवा संगीत रत्नाकरासारखा ग्रंथ शारंगदेवाने इथेच देवगिरीच्या किल्ल्यावरती लिहिलेला आहे. त्यामुळे या परिसरामध्ये आता तरुण गायक वादक रसिक हे ताकदीनं प्रतिभावंत ज्येष्ठ कलाकारांच्या बरोबरीनं त्याच मंचावरती कला सादर करतायत. आताही तुमच्यासमोर हा Video पाच वाजता आलेला आहे. आज संध्याकाळी किराणा घराण्याचे पंडित कैवल्य कुमार कुरव यांचं गाणं या संगीत महोत्सवामध्ये होणार आहे. मेहताब अली नियाजी सारखा अतिशय तरुण असा सतारवादक विलायत खान यांच्या घराण्यातला, त्याची सतार तुमच्यासमोर सादर होणार आहे रसिकांच्या समोर. संपूर्ण Maharashtra मध्ये संगीतासाठी जिथे जिथं आश्वासक वातावरण आहे, ज्या ज्या ठिकाणी अनुकूलता आहे त्या त्या ठिकाणी ही चळवळ वाढीला लागो ही आमची तळमळ आहे. देवगिरी संगीत प्रतिष्ठान जसं मराठवाड्यात काम करते तसं मराठवाड्याच्या बाहेर सुद्धा ज्या ज्या ठिकाणी कोणाला असे उपक्रम करायचे असतील जरूर सांगा. आम्हाला आनंद आहे आपल्या सगळ्यांना त्याच्यामध्ये सहभागी करून घेण्यामध्ये किंवा उलट तुमच्या कुठल्या उपक्रमामध्ये येऊन सहभाग देण्यामध्ये सुद्धा आनंद आहे. आपल्याकडे सहसा नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हे दोन तीन महिने महोत्सवांचे भरगच्च असे महिने असतात किंवा मार्च एंडच्या आतमध्ये काही संस्थांना पैसे खर्च करायचे असतात म्हणून होतात, पण तसं न करता वर्षभर आपण ही संगीत चळवळ चालू ठेवू शकतो. मासिक संगीत सभेचे एक फार मोठा उपक्रम लातूरला नियमितपणे केला जातो आहे, नांदेडला आहे, माझ्या परभणीला आहे, छत्रपती संभाजीनगरला पण आम्ही सुरू केलेला आहे. असेही उपक्रम वेगवेगळ्या ठिकाणी, अंबाजोगाईला हा उपक्रम चालू आहे. असे उपक्रम अनेक ठिकाणी चालू होऊ शकतात किंवा जिथे चालू आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीनं वाढू शकतात. आपण सगळे मिळून सहना ववतु सहन भुनक्तु सहवीर्यम करवावहे असं आपल्याकडे म्हटलेलं आहे. मी एकटा करणारा असं म्हटलेलं नाहीये, आपण मिळून करूयात. सामूहिक पुरुषार्थ ही संकल्पना आपल्याकडे फार सुंदर पद्धतीनं सांगितलेली आहे. गोवर्धन पर्वताला कृष्णाची करंगळी लागली हे ठीक आहे, पण बाकीच्यांच्या पण काठ्या लागल्या होत्या हे विसरू नका. किंवा जगन्नाथाचा रथ ओढायचा असेल तर सगळ्यांचाच हात त्याला लागतो, त्याच्याशिवाय रथ पुढे सरकत नाही. आपण सगळे मिळून शास्त्रीय संगीताची जी आपली अतिशय सुंदर, उदात्त, अभिमानास्पद अशी जी परंपरा आहे ती पुढे नेऊयात, तो वारसा आपण पुढे चालवूयात आणि त्याच्यासाठीचं अतिशय आश्वासक असं वातावरण ह्या नवीन तरुण कलाकारांनी आपल्यासमोर ठेवलेलं आहे. तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. या नवीन वर्षामध्ये संपूर्ण Maharashtra भर सांगीतिक चळवळ आपण सगळे मिळून रुजवूयात. धन्यवाद.